शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण टू पॉईंट झिरोचे जिल्हास्तरीय प्रशिक्षण जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था संगमनेर, अहिल्यानगर यांचे वतीने आयोजन करण्यात आले. डायटचे वरिष्ठ अधिव्याख्याता व शिक्षक क्षमतावृद्धी प्रशिक्षणाचे प्रमुख अरुण भांगरे साहेब यांच्या उत्कृष्ट नियोजनामुळे हे प्रशिक्षण यशस्वीपणे पूर्ण करण्यात आले. प्रशिक्षणादरम्यान राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस, राज्य अभ्यासक्रम आराखडा, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा यांचे मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी विविध प्रात्यक्षिकांचेही सादरीकरण करण्यात आले. क्षमता आधारित अध्ययन अध्यापन प्रक्रिया, क्षमता आधारित मूल्यांकन व कार्यनीती, प्रश्ननिर्मिती कौशल्य याबरोबरच समग्र प्रगतीपत्रक याबाबत सविस्तरपणे मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी डायटचे प्राचार्य डॉक्टर राजेश बनकर साहेब यांनीही प्रत्यक्ष उपस्थित राहत प्रशिक्षणाचा आढावा घेतला. प्रशिक्षणस्थळी उत्तम भोजन व्यवस्था करण्यात आली. समारोप प्रसंगी वरिष्ठ अधिव्याख्याता अरुण भांगरे साहेब यांनी पुढील नियोजन व कार्यवाहीबाबत मार्गदर्शन केले.